कन्हैयाज ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही मासे बनवणार आहोत. मासे मालवणी पद्धतीने मासे बनवणार आहोत. तर आम्ही फिश मार्केटमधून मासे आणलेले आहेत. ते माझी वाईफ बनवणार आहे, मी नाही बनवणार. तर तीन प्रकारचे मासे आहेत, बांगडा फ्राय, कोलंबीचा सुका आणि मांदेलीचा आंबट. या तिन्ही प्रकारच्या माशांच्या आता आम्ही रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. धन्यवाद.
आज मी गेलेली मच्छी मार्केटला. मच्छी मार्केटमधून मी बांगडा आणला आहे, मांदेली आणले आणि कोलंबी आणले. हे जे बांगडे आहेत ना, त्यांनी मला 50 रुपयाचे 7 बांगडे दिले. मांदेली एवढी दिली मला 50 रुपयाची आणि ही कोलंबी आहे त्यांनी ती मला 100 रुपयाची दिली. तर या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे आज मी तुम्हाला या तिन्हीची रेसिपी करून दाखवते. तर चला तर बघू यांची रेसिपी. आणि ती रेसिपी आहे ना मी मालवणी पद्धतीने बनवून दाखवणार आहे तुम्हाला आज. तर चला बघूया आपण ही कशी रेसिपी करायची ती. आपण मच्छी साफ करून घेऊयात छान मस्तपैकी. आता आपण कोलंबीचं कालवण बनवायला सुरुवात करणार आहे. कोलंबीचं आज आपण सुकं बनवणार आहे कांदा टोमॅटोमध्ये. तर ही कोलंबी आहे ना मी साफ करून घेतली आहे. साफ करून कोलंबीच्या आतमध्ये खाली आणि वरच्या साईडला जो काळा कलरचा दोरा असतो ना, तो दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आहे ना 2 टोमॅटो घेतले. टोमॅटो पूर्ण असे बारीक कापून घेतलेले आहे. कांदा घेतलेले आहेत 2. तुम्हाला हवे असेल तर थोडं जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. आलं, लसूण, मिरची ह्याच आणि कोथिंबीर थोडीशी ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी आणि गरम मसाला पावडर घेतला आहे, मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, हिंग घेतलं आहे आणि मालवणी मसाला घेतलेला आहे. आणि ना कोकम घेतले ह्याच्यामध्ये, कारण ना नॉनव्हेजच्या कुठल्याही रेसिपीमध्ये कोकम किंवा आंबट पदार्थ वापरायचा, त्याच्यामुळे त्याला असा उग्र वास येणार नाही आणि खातानासुद्धा चांगलं लागेल. आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया आपण. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं आहे. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया, हळद टाकून घेऊया, हिंग टाकूया आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे ना तो टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. कांदा तेलामध्ये चांगला फ्राय होऊन द्यायचा. गॅस आता थोडासा मी फास्ट करते जेणेकरून कांदा चांगला तेलामध्ये फ्राय होईल. आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आणि कांदा हे चांगल्या प्रकारे शिजेल असं आपण थोडा कांदा आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी ठेवूया आपण 10 ते 15 मिनटं. आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची जी पेस्ट केली आहे, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर ह्याची जी पेस्ट केलेली आहे ना ती टाकून घेऊया. आणि ना नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये आलं आणि लसूणची जी पेस्ट जर आपण टाकली ना तर त्याला अजून छान स्वाद पण येतो आणि वास पण खूप छान येतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. आता ह्याच्यामध्ये कोकम टाकून घेऊया आपण. कोकम यासाठी टाकायचं कारण जो वास असतो आणि मच्छी खाल्ल्यानंतर जे थोडंसं काही जणांना हे होतं म्हणजे उलटीसारखं किंवा त्यासाठी मग ते कोकम टाकून घेतो आपण मच्छीमध्ये. आता आपण सर्व मसाले टाकून घेऊया. गरम गरम मसाला पावडरला, मालवणी मसाला आणि हे सर्व आपण टाकून घेऊया. आणि आता बघू शकता मसाला आपला तेलामध्ये चांगला फ्राय होतोय. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून तो मसाला ना खालून करपणार नाही आणि चांगला शिजेल सुद्धा. तर असं आपण 2 मिनटं चांगलं शिजवून घेऊयात. बघू शकता आपण कोलंबी शिजायला मी ठेवली आहे. आता एका साईडला आपण मांदेलीचं कालवण म्हणजे आंबट ते बनवून घेऊया. आपण मांदेलीचं कालवण करून घेऊया. त्यासाठी मी ही मांदेली घेतलेली आहे, चांगली स्वच्छ साफ करून ती धुवून घेतलेली आहे. त्यानंतर चिंचेचं हे पाणी करून घेतलेलं आहे. आपल्याला हे मांदेलीचं कालवण आहे ना हे आंबट बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी थोडं जास्त प्रमाणात हे चिंचेचं पाणी घेतलं आहे. त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, गरम मसाला पावडर घेतलेला आहे, फोडणीसाठी लसूण घेतलेला आहे, मालवणी मसाला घेतला आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि मीठ घेतलं आहे आणि आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. तर चला तर आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. गॅस चालू करून घेतलेला आहे, गॅसवरती टोप ठेवलं आहे, टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण फोडणीसाठी सुरुवात करूया. सर्वात पहिला आपण फोडणीसाठी लसूण टाकून घेऊया तेलामध्ये. लसूण चांगला फ्राय होऊन दे तेलामध्ये. लसूण चांगला फ्राय झाला की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया, हिंग टाकून घेऊया, हळद टाकून घेऊया थोडीशी आणि मालवणी मसाला टाकून घेऊया आणि गरम मसाला पावडर टाकून घेऊया. आलं लसूण याची जी पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया ते सर्व. गॅस थोडा कमी करूया जेणेकरून मसाला खाली करपणार नाही.
ही जी मांदेली आहे ती टाकून घेऊया सर्व. आणि सगळं चांगलं मिश्रण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या मच्छीचं कालवण आणि कालवणला किती छान तरी सुटले ते पण तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. तुम्ही बघू शकता एका साईडला आपण कोलंबी ठेवली आहे शिजायला आणि एका साईडला आपण मांदेलीचं कालवण ठेवलं आहे. तर आता आपण हे दोन्ही चांगल्या प्रकारे शिजायला ठेवून देऊया थोडा वेळ. आणि एका बाजूला आपण मच्छी आहे ना ती फ्राय करायची आहे. तर त्याला आपण मीठ, मसाला, आलं लसूणची पेस्ट हे सर्व टाकून लावून थोडंसं मॅरिनेट करायला ठेवूया. आता आपण मच्छीला मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेट करण्यासाठी मी मालवणी मसाला घेतला आहे, हिंग घेतली आहे, आलं लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट घेतली आहे, हळद घेतलं आहे, चिकन मसाला घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे आणि लिंबू घेतलेला आहे आणि हे बांगडा आणि मांदेली आहे. आता ह्याला आपण मॅरिनेट करायला घेऊया. दोन्ही मच्छींवरती लावून घेऊया चांगलं. त्याच्यावरती टाकून घेतलेलं आहे ना तो सर्व मच्छीला लावून घेण्यासाठी पूर्ण असं एक या. सर्वात पहिला आपण आलं लसूणची जी पेस्ट केलेली आहे ना ती पेस्ट टाकून घेऊया मच्छीवरती. आणि नंतर चिकन मसाला टाकूया. या तिन्ही रेसिपी आहे ना या मालवणी पद्धतीने केलेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा एकदा घरी बघून करून पहा. आता आपण हळद टाकूया ह्याच्यावरती. आता मालवणी मसाला टाकूया. मसाला थोडासा जास्त प्रमाणात घ्यायचा, म्हणजे मच्छीला तिखट आहे ना थोडं जास्त घ्यायचं. टाकून घेऊया. आता मीठ टाकूया, टाकून घेऊया आपण. मच्छीला चांगल्या प्रकारे लागेल असं मिक्स करून घेऊ. सर्व मच्छीला लागणार असं करून घेऊया. लावून घ्यायचं मच्छीला आतमध्येपर्यंत, म्हणजे मच्छी ना खायला सुद्धा छान लागते, एकदम टेस्टी लागते खूप. आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर आता आपण हे जे बेसन आणि रवा घेतला आहे ना, बारीक रवा, ते आपण मिक्स करून घेऊया. आपलं चांगलं गरम झालं आहे तर तेलामध्ये आपण लसूण टाकून घेऊया. हे तेलामध्ये लसूण टाकली ना आणि त्याच्यावरती जर मच्छी फ्राय केली ना तर मच्छीला एक वेगळीच टेस्ट येते.
आता आपण ही मच्छी आहे ना ती हे जे बेसन आणि रव्याचं मिश्रण घेतले ना ती मच्छी त्याच्यामध्ये चांगली हे करून घेऊया. आता ही लसणाच्या पाकळ्यात ना थोडं एका साईडला करून घेऊ आणि मच्छी तेलामध्ये फ्राय करून घेऊया आपण. गॅस थोडासा मी मीडियमच ठेवला आहे. शकता तुम्ही मच्छी किती चांगल्या प्रकारे फ्राय होते. मांदेली फ्राय करून घेऊया. मांदेलीला थोडं चांगलं मिक्स करून घेऊ आपण, करून घेऊया चांगलं आणि तेलामध्ये सोडूया. त्याचा वास इतका छान सुटला आहे ना, खरंच खूप सुंदर वास सुटलेला आहे. आलं लसूणची पेस्ट लावली ना की एक वेगळंच वास आणि छान लागते खायला सुद्धा. मांदेली दोन्ही साईडनी चांगली फ्राय झालेली आहे. तर आता आपण एका साईडला करून घेऊया, जेणेकरून त्याचं जे तेल आहे ना, जे एक्स्ट्रा तेल असतं ते थोडंसं साईडला होईल. आता बघू शकता तुम्ही मांदेली आणि बांगडा चांगलं फ्राय झाला आहे. तर आता एका डिशमध्ये मी काढून घेते. शकता तुम्ही आपली मच्छी, तिन्ही मच्छी झालेल्या आहेत बनवून. मच्छी फ्राय केलेली आहे, मांदेलीचं कालवण केलं आहे आंबट आणि कोलंबी सुकी कोलंबी केलेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.